चला पहा, आज आपल्याला कशावर आधारित प्रश्न घ्यायचा आहे. पहा काय सांगितले इथं, 5 गायी व 4 म्हशी, 5 गायी व 4 म्हशी यांची किंमत सारखी आहे. म्हणजे जी 5 गायींची किंमत आहे ती 4 म्हशींची आहे. इथं काय दिले, 3 गायी व 5 म्हशींची एकूण किंमत किती आहे, 18,500. तर प्रत्येक गायीची किंमत काढायची. मग अशा वेळेस काय करायचं, मांडणी करायची. काय गायी, या काय आहेत म्हशी. किती गायी आहे, 5. किती म्हशी आहेत, 4. काय सांगितले इथं, 5 गायी आणि 4 म्हशी यांची किंमत सारखी आहे. मग इथं काय दिले तुम्हाला, 3 गायी 5 म्हशी, 3 गायी आणि 5 म्हशी यांची एकूण किंमत दिली, किती दिली, 18,500. मग आपल्याला काय विचारलं इथं की प्रत्येक गायीची किंमत विचारली. मग अशा वेळेस काय करायचं, या दोघांचा त्रिपा गुणाकार, 5 5 25, यांचा आणि यांचा 4 त्रिकम 12. आता याची किती आली 12, हे किती आलं 25. या दोघांची काय करायची, बेरीज करायची. मग 12 आणि 25 किती येतोय, 37. मग या आलेल्या 37 न काय करायचे, 18,500 ला भागायचे. मग 18,500 भागिले किती, 37. मग या 37 ने 18,500 ला भागा, 37 एक 37, 37 5 185, किती शून्य 2 शून्य, किती आलं 500. मग आता इथं काय आहे, गाई 5 म्हशी किती आहेत 4, यांची काय करायची अदला बदल. इथं जे म्हशी आहेत ह्या काय घ्यायच्या, गाई घ्यायच्या. मग गाई किती आहेत, गाई 4 गुणिले किती आलं 500, 4 5 20, किती शून्य 2 शून्य. ही काय आली प्रत्येक गायीची किंमत. आता आपल्याला या गायी आहेत, या गायीच्या जागी काय घ्यायच्यात आपल्याला, म्हशी घ्यायच्यात. मग एकूण म्हशी किती आहेत, म्हशी 5. मग 5 गुणिले किती आले 500. मग 5 5 25, किती शून्य आहे, 2 शून्य आहे. म्हणजे ही कशाची झाली किंमत, म्हशीची. किती आहे 2500. म्हणजे एका म्हशीची किंमत 2500 आणि एका गायीची किंमत किती आहे 2000. मग अशा तऱ्हेनं जर तुम्हाला यावर आधारित जर गणित विचारले तर नक्कीच आपल्याला अशा प्रकारची गणित काढता येते. ओके.